ओतूर विद्यालयाचे संस्थास्तरीय व्यक्तिचित्रण व्यक्तिचरित्र चित्रण स्पर्धेत सर्वांगीण यश. ओतूर डांग सेवा मंडळ आणि साहित्य प्रसार केंद्र प्रतिष्ठान, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने अभोणा येथील जनता विद्यालयात पार पडलेल्या संस्थास्तरीय व्यक्तिचरित्र चित्रण स्पर्धेत ओतूर माध्यमिक विद्यालयाने उत्कृष्ट कामगिरी करत बहुमान मिळवला. विविध गटामध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेली पारितोषिके: इयत्ता पाचवी गट तनिष्का देवरे प्रथम, विद्या देवरे द्वितीय, अनुष्का भामरे तृतीय. इयत्ता सहावी गट अनन्या वानखेडे तृतीय, आराध्या देवरे उत्तेजनार्थ. इयत्ता आठवी गट देवयानी जोपडे द्वितीय, वैष्णवी देसाई उत्तेजनार्थ. इयत्ता नववी गट तनिष्का सिरसाट उत्तेजनार्थ, पूजा देसाई उत्तेजनार्थ. या विद्यार्थ्यांना विश्वास चौधरी, सचिन कुलकर्णी आणि जितेंद्र बोरसे या शिक्षकांनी मार्गदर्शन केले. या यशाबद्दल डांग सेवा मंडळाच्या अध्यक्षा हेमलता बिडकर, सचिव मृणाल जोशी, सर्व संचालक मंडळ तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जयश्री पवार, पर्यवेक्षिका वसुधा आचार्य आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. ओतूर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सातत्याने मिळवलेल्या यशामुळे शैक्षणिक गुणवत्तेची भक्कम परंपरा अधोरेखित झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, विभागीय संपादक पुंजाराम खांडवी.